दुसरी एक अतिशय महत्त्वपूर्ण माहिती जी आपल्या माध्यमातून मला या ठिकाणी द्यायची आहे ती म्हणजे पिंक रिक्षाची योजना जी कालच जाहीर करण्यात आली. सुरुवातीच्या कालावधीमध्ये पाच हजार इतक्या पिंक रिक्षा आपण सतरा मोठ्या शहरांमध्ये सुरू करण्याचं प्रस्तावित केलेलं होतं. पण ज्या वेळेला आम्ही सन्मान्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादांकडे हा प्रस्ताव घेऊन गेलो त्यावेळेला ते म्हटले की पाच हजारपेक्षा आपण दहा हजार रिक्षांची यांनी आपण पहिल्या टप्प्याची सुरुवात करूयात. त्यामुळे साधारणपणे मुंबईसहित सतरा शहरं याच्यामध्ये महानगरपालिकेची क्षेत्र आहेत याच्यामध्ये आपण पहिल्या टप्प्यामध्ये पिंक रिक्षा सुरू करत आहोत आणि त्यामध्ये सुद्धा प्राधान्याने महिलांचे अर्ज हे घेतले जाणार आहेत आणि महिलांनी ती रिक्षा चालवावी, महिलांनी त्या ठिकाणी अधिकाधिक महिला सुरक्षित करण्याच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या वर्किंग प्लेस असतील म्हणजे कामाची जी काही ठिकाणं असतील, मग कुठल्याही शहरातली एम I D सीचं क्षेत्र असेल, औद्योगिक क्षेत्र असेल, कॉलेजेस असतील, स्कूल्स असतील, वर्किंग जिथे ज्या काही ठिकाणं असतील तिथं अधिकाधिक या पिंक रिक्षा उपलब्ध करून किंवा बसस्थानकं असतील, रेल्वे स्टेशन्स असतील, इथं अधिकाधिक या पिंक रिक्षा उपलब्ध करून देण्याचं मानस हे आहे. आणि दुसरी महत्त्वपूर्ण गोष्ट जो प्रयत्न आम्ही करत आहोत की उबर आणि ओला यामध्ये सुद्धा आम्हाला पुढच्या कालावधीमध्ये पिंक रिक्षाचा समावेश करायचा आहे, जेणेकरून ज्या वेळेला एखादा नागरिक उबर किंवा ओलाच्या माध्यमातून टॅक्सी किंवा कॅब बुक करत असतो त्यावेळेला पिंक रिक्षाचा सुद्धा ऑप्शन जर त्याला असेल तर निश्चितपणाने ही योजना अधिकाधिक त्या ठिकाणी प्रभावी.
तुम्ही पिंक रिक्षाची योजना सांगताय, परंतु या पिंक रिक्षाच्या योजनेसाठी जे रिक्षा चालक महिला असतील त्यांना परमिट काढणं अत्यंत गरजेचं असणार आहे. मार्केटमध्ये ऑलरेडीच खूप सारे रिक्षा परमिट जे आहेत ते आता आहेत, कारण की आपण ही सर्वसामान्य या सगळ्या रिक्षावाल्यांना पाहतो की त्यांचं जेवढं उत्पन्न आहे आता सरासरी उत्पन्न तेवढं होत नाही पूर्वीसारखं, कारण की सरकारची धोरणं होती की परमिट सरसकट देण्याच्या संदर्भात ती परमिट घेतली आणि लोकांनी रिक्षा मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात बाहेर काढल्यामुळे उत्पन्न घटलं. आता अजून या दहा हजार पिंक रिक्षा येणार तर महिलांना काही अशी विशेष तरतूद करून ठेवली आहे का, ज्या काही मार्केटमध्ये त्या व्यवसाय करायला जाणार तर त्यांना त्यांचा हक्काचा जो रो, रोजगार आहे तो त्यांच्या वाट्याला येण्या येण्यासाठी?
एक तर या ज्या रिक्षा आपण पिंक रिक्षा आपण उपलब्ध करून देण्याचा जो मानस आहे त्याच्यामध्ये पहिली गोष्ट या योजनेअंतर्गत आहे की आम्हाला त्या इलेक्ट्रिक व्हेकल्स उपलब्ध करून द्यायच्या आहेत. आणि ई व्हीसाठीची जी पॉलिसी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला बॅजेस जे असतात किंवा पर हे कंपल्सरी नाही आहेत, त्याच्यामध्ये लायसन्स हे त्या ठिकाणी मॅन्डेटरी किंवा कंपल्सरी आहे. त्याच्यामध्ये इतर वाहन चालक जे आहेत त्रिचाकी किंवा कॅब ड्रायव्हर्स आणि टॅक्सी ड्रायव्हर्स यांना बॅजेसची किंवा परमिटची जी कंपल्शन्स असतात ती ई व्ही पॉलिसीमध्ये त्याला मुभाही मोठ्या प्रमाणामध्ये दिली जाते. याच्यामध्ये दोन गोष्टी आपल्याला साध्य करायच्या आहेत. एक, तर आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये ई व्ही पॉलिसी जी राज्य शासनाने आणलेली आहे हिला अधिक प्रभावीपणे सुद्धा राबवायचं आहे आणि त्याचबरोबर आम्हाला इलेक्ट्रिक वे इलेक्ट्रिक व्हेकल्स हे प्रमोटसुद्धा करायचे आहेत आणि इलेक्ट्रिक व्हेकल्सच्या पॉलिसी अंतर्गत ज्या काही मुभा आहेत या निश्चितपणाने ही योजना राबवत असताना उपयुक्त ठरणार आहेत.
धन्यवाद ताई, तुम्ही आमच्याशी बातचीत केली. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे आपल्याशी बोलत होत्या. खरं तर सरकारने योजना आणली, परंतु त्या योजनेचे निकष काय असतील आणि ती योजना कोणत्या महिलांना लाभार्थी म्हणून ठरवणार आहे या सगळ्या संदर्भात कालपासून एक गोंधळाची परिस्थिती जी आहे ती कायमच होती. परंतु या सगळ्या संदर्भातली खुलासा जो आहे, एक स्पष्टीकरण जे आहे ते स्वतः आदिती तटकरे ज्या महिला बालविकास कल्याण मंत्री आहेत त्यांनी त्यांची आपल्याशी सविस्तर बोलून कशा पद्धतीने राज्यातल्या महिलांना या लाडकी बहीण योजनेचा फायदा आणि त्याचसोबत पिंक रिक्षाचा फायदा, महिलांना स्वावलंबनाचा कसा फायदा होणार आहे या सगळ्या संदर्भातली अधिकृत अधिकतम माहिती त्यांनी आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे.